धुळे शहरातील मिल परिसरातील सर्वे नंबर पाचशे एकोणतीस मधील शेकडो रहिवाशांचा न्यायासाठीचा लढा आता तीव्र झाला आहे. नगरभूमापन विभाग आणि धुळे महानगरपालिकेच्या दिरंगाईविरोधात नागरिकांनी आज जोरदार आंदोलन छेडले. विनोद जगताप यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी "हवे तर पैसे घ्या, पण आमचे काम करा" अशा घोषणा देत नगरभूमापन कार्यालयात आंदोलन केले. या प्रकरणी मिल परिसरातील नागरिकांनी जिल्हा प्रशासनाला निवेदन सादर करून पुढील मागण्या केल्या आहेत. सर्वे नंबर पाचशे एकोणतीस मधील सर्व मालमत्ता धारकांना सिटी सर्वेचे उतारे, मालमत्ता पत्रक तात्काळ द्यावेत, दंडात्मक कार्यवाही रद्द करण्यात यावी, बंद खरेदी विक्री पुन्हा सुरू करण्यात यावी आणि या भागाचा विकास आराखडा तातडीने मंजूर करावा. नागरिकांचा आरोप आहे की जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश असूनही नगरभूमापन विभाग आणि महानगरपालिका या दोन्ही संस्थांकडून कोणतीही ठोस कार्यवाही केली जात नाही. तसेच दलालांकडून पैसे घेतल्याशिवाय काही मालमत्ता पत्रके देण्यात येतात, असा गंभीर आरोपही करण्यात आला आहे. या सर्वे क्रमांकात तुळसाबाईचा मळा, गुरुकृपा नगर, विखे नगर, रासकर नगर, हटकरवाडी, अयोध्या नगर, श्रीराम नगर, लीलाबाईची चाळ, धनगरवाडी आणि चक्करबर्डी यांसारख्या वस्त्यांचा समावेश आहे. शिष्टमंडळात विनोद जगताप, राजू शिंदे, सुनील ठाकूर, अशोक मोरे आणि अन्य नागरिक सहभागी झाले होते. नागरिकांनी प्रशासनाला सात दिवसांचा अल्टिमेटम देत तीव्र आंदोलन आणि आत्मदहनाचा इशारा दिला आहे.
आम्हाला फिरवू राहिले तुम्ही पाचशे एकोणतीस वाल्यांना, तुळसाबाईच्या मळ्यावाल्यांना. पैसे घ्या मग धरा, पैसे घ्या. पैसेच पाहिजे ना तुम्हाला. भिकाऱ्यांना पगार भेटत नसेल, सरकारी लोकांना पैसेच पाहिजे ना तुम्हाला.
पैसेच भेटतात.
हे घ्या पैसे. हा, पैसे घ्या लागलंच तर. तुम्हाला कितीचे पैसे पाहिजे ने? या या यांच्या यांच्या दालनाला पैसे देऊ का?
पोलीस डिपार्टमेंट पासून तसं झालेलं आहे.
यांना यांना पैसे पाहिजे नसेल तर यांना पैसे द्या तुम्ही. काय जर तुम्हाला सरकारी कायदे चालत नसेल, जिल्हा अधिकाऱ्यांचं पत्र चालत नसेल, स्वतंत्र प्रॉपर्टी कार्ड बनलेलं आहे तरी तुम्हाला चालत नसेल तर हे घ्या पैसे. पैसे पाहिजे नसेल तर हे घ्या पैसे. तुम्हाला कोणाला पैसे लागता इथं? सगळ्या पैशांवर काम चालत असतील तर पैसे घ्या नागरिकांकडून. लुटमार करायचा तुम्हाला लायसन दिलेलं आहे शासनाने. नोकरी भेटत नाही, पगार भेटत नाही तुम्हाला.
असा पैसे अँटी नंबर आला ना.
जिल्हा अधिकाऱ्यांना आमचं निवेदन आहे की या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी जर पैशांवर धंदा चालू केलेला असेल इथं तर या अधिकाऱ्यांना निलंबित करावं. कारण जर तुमचं जिल्हा अधिकाऱ्यांनी दिलेल्या पत्रावर इथं जर काम होत नसेल, सिटी सर्वेचे उतारे भेटत नसेल, डब्बा ओपन होत नसेल, एखादी गरीब माणसाला किती फिरवलं जातं याचं जिवंत उदाहरण आहे. आणि हे घ्या, पैसे लागतात तुम्हाला, हे घ्या. नागरिकांतर्फे आज मालमत्ता पत्रकासाठी तात्काळ खरेदी विक्री सुरू व्हावी याच्यासाठी मालमत्ता पत्रकाचे स्वतंत्र मालमत्ता पत्रक तयार करत असताना आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या इथे दालनात भेटलो आणि त्यांना सांगितलं की तात्काळ आमचं स्वतंत्र मालमत्ता पत्रक तयार आहे, दफा ओपन आहे, पण शहर <clears throat> नगर भूमापन विभागाचे अधिकारी, जिल्हाधिकारी आणि ओ एस डीला भेटल्यानंतरून ओ एस डी म्हणे माझ्याकडे काही काय हे काम नसतं. म्हणजे काम इथे कोणत्याही एवढ्या दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या तरी नागरिक इकडे तिकडे फिरतायत आणि ओ एस डी हे पूर्ण ऑफिस चालवतोय, कारण ओ एस डीकडे सगळे चार्ज दिलेले. काही लोक शिंदखेडा शिरपूर ड्युटी असताना इथं संबंधित अधिकाऱ्यांचं कलेक्शन गोळा करण्यासाठी इथं ड्युट्या सुरू आहे त्यांच्यावाल्या. परंतु नागरिकांनी वेळोवेळी वर्ष भरल्यापासून सातत्याने प्रयत्न केले. जिल्हाधिकाऱ्यांनी यांना पत्र दिलेलं आहे की यांच्या <clears throat> तात्काळ मालमत्ता पत्रक देण्यात यावं, परंतु फक्त आमचे लोक गोरगरीब आहे. साडेचारशे स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे, पंधरा बाय तीसचा एकशे अठ्ठ्याऐंशी प्लॉट आहे आणि स्वतंत्र दफा ओपन असताना फक्त पैसे देत नाही म्हणून अधिकारी आम्हाला धाक देत नाही आहे. परंतु सात दिवसाच्या आत जर आम्हाला प्रॉपर्टी कार्ड भेटले नाही तर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सांगून आलेलो आहे की आम्ही आत्मदहन, सामायिक आत्मदहन करणार आणि याला जबाबदार सिटी सर्वे विभागातले सगळे अधिकारी राहील. आणि या सिटी सर्वे विभागाचे अधिकारी सुट्ट्या मारत असताना या सिटी सर्वे ऑफिस चालवणारे ओ एस डी जे बाहेरच्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन पैसे कमवत आहेत यांच्यावर तात्काळ कारवाई व्हायला पाहिजे, अशा प्रकारची मागणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे करणार आहे. आणि सात दिवसाच्या आत प्रॉपर्टी कार्ड भेटलं नाही तर तीव्र स्वरूपाचं आत्मदहन आंदोलन होणार.